नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, आज तुमच्या जीवनाचा सुवर्ण काळाचा पहिला दिवस. स्वामी सांगतात की तुमचा कठीण काळ संपला आहे. तुम्ही खूप मोठी आयुष्याची परीक्षा दिली आहे, खूप साऱ्या संकटांना तोंडही दिले आहे. तुमच्या माणसाने तुमचा वेळोवेळी घात केला, विश्वासघात केला, परंतु आता तुमचा काळ सरलेला आहे. तो कठीण काळ तुमच्यापासून दूर गेला आहे. तुमचा विश्वास असेल तर फक्त स्वामींच्या सोबत हा संदेश ऐकत राहा. तुम्हाला आजच्या काळात आनंदाशिवाय काहीही मिळणार नाही, कारण तो काळ होता तुमच्यासाठी, कारण तुम्हाला बदलण्यासाठी. तुमच्यासाठी कठीण काळ त्यांना माहीत नाही की तुम्ही माझे प्रिय आहात, तुम्ही माझे प्रिय बाळ आहात. बाळांनो, प्रत्येकाचे कर्म हे त्यांना त्यांची पायरी भोगायलाच लावतात, परंतु काळाने ओळखले आहे की या ब्रह्मांडाचा नायक स्वामी समर्थ महाराज तुमच्यासोबत असताना काळ तुमचं काहीच वाईट करणार नाही किंवा तुमच्या आयुष्यात कुठलेही उद्ध्वस्त करणाऱ्या घटना घडणार नाहीत. तुम्ही प्रयत्न केलात माझ्यासमोर येण्याचा, मला तुमचे मार्गदर्शक बनवण्याचा, तुमचा प्रयत्न यशस्वी झाला. बाळांनो, तुमचं खरं आयुष्य आजपासून सुरू झालं. ज्यांनी कोणी तुमचं आयुष्य उद्ध्वस्त केलं त्यांच्या जीवनात खूप मोठ्या संकटांना ते तोंड देत आहेत आणि ते सर्व त्यांनी तुम्हाला त्रास दिला त्यामुळे त्यांच्यासोबत घडलं आहे. जरीही ते तुम्हाला दिसले नसतील, तुमच्यासोबत वाईट प्रसंग घडले असतील, तो म्हणजे तुमच्यासोबत झालेला वाईट काळ. बाळा, तू स्वामींच्या नामस्मरणावर जगत आहेस. स्वामी तुझ्या जीवनाचा अर्थ बनले आहेत. मग आता घाबरू नकोस, मागे फिरून पाहू नकोस. तुझे प्रारब्ध आता पूर्णपणे बदलले आहे. येणारा काळ तुझ्यासाठी, तुझ्या परिवारासाठी आनंदाचा योग घेऊन येणार आहे. कारण देव वेळ प्रत्येकाची बदलतो. मला माहिती आहे तू खूप वेळा रडला आहेस, खूप वेळा तू तुझे मन मारले आहेस, कारण तुझी परिस्थिती तुला सुखाचे आयुष्य जगू देत नव्हती. परंतु आता निश्चिंत राहा, तुझ्या जीवनामध्ये जे काही घडणार आहे ते माझ्या आशीर्वादाने अतिशय उत्तम आणि तुझ्या मनासारखे असेल. चमत्कार घडणार आहेत. तुझ्या जीवनात येणारे बदल, चमत्कार लवकरच तुझ्या विश्वासावर विश्वास ठेवतील आणि तुझे कर्म हे स्वामी आईपर्यंत पोहोचले आहे.
तुझा विश्वास असेल तर स्वामी तुम्ही दिलेल्या मार्गदर्शनावर मी चालायला तयार आहे अशी कमेंट करा, कारण तुम्ही केलेली प्रत्येक प्रार्थना ही स्वामींपर्यंत पोहोचणार आहे. आणि हा तुमच्या आयुष्यातील सर्वात पहिला दिवस जो तुम्ही सुखाने आणि आनंदाने जगण्याच्या वाटेने वाटचाल करत आहात. येणारे पुढचे दिवस तुझ्या तुझ्या परिवारासाठी अतिशय उत्तम आहेत. फक्त सात्विक विचार, सात्विक वर्तणूक आणि सात्विक अन्नग्रहण हे तुझ्या जीवनाचा मुख्य पाया आहे. तुमच्या आयुष्यात कोणीही नसले तरीही चालेल, परंतु या स्वामी आईचा आधार कधीही तुमच्यापासून दूर जाणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. तुमच्या आयुष्यात, तुमच्या जीवनातील तुमच्या प्रत्येक व्यक्तीमागे तुमचं मार्गदर्शक असेल तर ती फक्त तुमची स्वामी आई. तुम्ही केलेली प्रत्येक मेहनत तुम्ही कल्पना करू शकणार नाही इतके तुम्हाला यश देऊन जाणार आहे. तुम्ही ज्या ठिकाणी पाय ठेवाल त्या ठिकाणी तुम्हाला यश येईल, संकटापासून तुमचे रक्षण होईल. तुमचं स्वतंत्र असं शून्यातून विश्व बनेल. तुमच्याकडे लोक आहेत त्यापेक्षा जास्त अपेक्षेने पाहतील. तुमचा जे कोणी वाईट विचार करत आहेत ते सुद्धा आता तुम्हाला शरण येतील. तुम्ही केलेला प्रत्येक त्याग, विचार, प्रयत्न हे तुम्हाला शांती आणि समाधान देणारे आहे. तुम्हाला जर जीवनात काही स्वीकार करायचे असेल तर ती फक्त स्वामी आईची आज्ञा आणि स्वामी आईंचं प्रेम स्वीकार करा. मला माहीत आहे तणावामध्ये तुम्ही जगू शकत नव्हता, कारण तो तणाव तुम्हाला देवापासून दूर नेत होता. मुळात तो अस्तित्वात नव्हताच, परंतु देव तुमची परीक्षा घेत होते. ती परीक्षा संपली आहे. तुमच्या डोक्यामध्ये निर्माण झालेला कचरा देवाने काढला आहे. सर्व काही तुमच्या मताचे आहे. फक्त आता सद्भाव आणि इतरांबद्दल प्रेम तुमच्यामध्ये असावे ही स्वामींची तुमच्याकडून अपेक्षा आहे. आता सर्व काही तुमच्यासाठी यशाने भरलेले आहे. प्रयत्न करणे आणि ते आपलंसं करणे हेच तुमचे कर्तव्य बाकी आहे. देव देण्याचं काम करत आहे, तुम्ही घेण्याचे काम करा. कारण हा महिना, हा आठवडा तुमच्यासाठी अतिशय मोठी आनंदाची बातमी घेऊन येणारा ठरेल. कारण आज देवाने तुमच्यासाठी एक वेगळाच अध्याय लिहिला आहे. तो अध्याय असेल की तुमचे यश, परंपरा आणि तुमच्यासोबत असणारी कीर्ती तुम्हाला द्विगुणित यश देणार आहे. बाळांनो, तुमच्या दुःखाचा नाश झाला आहे. तुम्ही केलेली सर्व वाईट कर्मे देवाने पुसून टाकली आहेत. आता पुढचे आयुष्य कोरे आहे, त्यावरती आता तुम्हाला काय रेखाटायचे आहे ते तुम्ही ठरवा. चिंतन करत राहा, चिंतातून मुक्त व्हा. आनंद, प्रसन्न मन ठेवून तुम्ही स्वतःला आरशात पाहून विचार करा.
की देवाने मला आयुष्य का दिले आहे आणि मी ते कशासाठी वापरत आहे. ते तुमच्या शक्ती आणि आत्मविश्वासावर तुम्हाला जगायचे आहे. देव प्रत्येक वेळी संधी ही एकदाच देतो. प्रत्येक संधी गमावू नका, कारण हे आयुष्य एकदाच आहे. परत तुम्हाला यामध्ये संधी मिळणार नाही. कितीही संकट आली तर आता घाबरू नका, पाऊल मागे ठेवू नका, कारण येणाऱ्या प्रत्येक पावलावर आता तुम्ही स्वामींचा विश्वास जिंकला आहे. कारण स्वामी तुमच्यासोबत तुमच्या प्रयत्नामध्ये यश द्यायला प्रत्येक पावलावर सोबत आहेत. तुम्ही अपयशी ठरणार नाही, तुम्हाला अपयश येणार नाही हे स्वामींनी ठरवलं आहे. फक्त मार्ग स्वीकारा, तो सत्याचा असावा. मार्गदर्शन स्वीकारा, तो कष्टाचा असावा, मेहनतीचा असावा आणि प्रामाणिकपणाचा असावा. बाकी सर्व देवावरती सोपवून द्या. ही स्वामी तुमच्यासोबत तुमचे जीवन सुखकर आणि शांतिमय करण्यासाठी तुमच्या सोबतच आहे. कितीही संकट आली, कितीही लोकांनी त्रास दिला तर हरू नका, स्वतःला कमी मानू नका, कारण या जगामध्ये असा कोणीच नाही की जो सर्वांमध्ये श्रेष्ठ आहे. अरे यश अपयश हा तर आपल्या जीवनाचा भाग आहे. कोणी येणार, आपल्याला वाईट बोलणार, आपण त्याच्या शब्दाने मन दुखवणार आणि आपल्या जीवनापासून नाराज होणार, हे देवाला कधीही मान्य नाही. कारण हे आयुष्य तुमचं आहे, ते तुमच्या पद्धतीने तुम्हाला जगायचं आहे. आयुष्यात काय मिळवायचे, काय सोडायचे हे आता तुमच्या हातात आहे. देवाने सर्व काही दिले आहे, त्यामध्ये आता तुम्ही जीवन कसे जगायचे हे तुम्हालाच ठरवायचे आहे. कारण देव वाट ही एकदाच दाखवतो, त्यावरती तुम्हाला चालायचे की सोडून द्यायचे हे मात्र आता तुम्हालाच ठरवायचे आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.